आहे की तुमच्या ज्या काय मागण्या असतील, जुन्या पेन्शन आणि नवीन पेन्शनमध्ये जो काय फरक तुम्हाला वाटतो या संदर्भात आपण निश्चितपणे चर्चा करू, हे त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही त्या संदर्भात तुमचं जे काय म्हणणं आहे, कारण आपण कमिटी नेमली, कमिटीने अधिक सुधारणा सुचवल्या, जुन्या पेन्शन एवढाच आर्थिक लाभ हा नवीन पेन्शन योजनेमधून तुम्हाला दिलेला आहे. कारण फरकाचा जो सगळा बोजा आहे हा सरकारने स्वतःवर घेतलेला आहे, त्याच्यामुळे फरक काय राहिलेला नाही. परंतु तरी पण आपल्या काही मागण्या आहेत की त्या मागण्या निश्चितपणे त्याचं, अं, कुठेतरी आपल्याला एकत्र बसायला लागेल. आणि ज्या लोकांनी उदाहरणार्थ राजस्थानने सांगितलं जुनी पेन्शन देतो म्हणून, त्यांनी फक्त जे तुमचे जमा पैसे होते ते पैसे वापरले, पेन्शनच्या संदर्भात पुढे काहीच कारवाई झाली नाही, कारण रा-, केंद्राचा हिस्सा त्यांना मिळाला नाही. आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की महाराष्ट्र शासन असं एक शासन आहे की जे ठरलेल्या वेळेला आपला पगार देतो, ठरलेल्या वेळेला आपली पेन्शन देतो. आता तर असं केलेलं आहे की थेट पगार हा तुमच्या अकाउंटला जमा होतो, आमच्या शिक्षकांचा सुद्धा थेट पगार आपल्या अकाउंटला जमा होतो. अशा पद्धतीने महाराष्ट्र शासन काम करतं आणि त्याच्यामुळे आपण एकत्र बसूया हा निरोप दिलेला आहे. आणि याच्यामध्ये काय सुधारणा करायची, आपण शंभर टक्के सुधारणा करू हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. शेवटी शेवटी आपण एक गोष्ट लक्षात घ्या की राज्य असंच चालत नाही, राज्यामध्ये काही नियम पाळायला लागतात. जसं टप्पा अनुदानाच्या संदर्भात हायकोर्टचा निर्णय आमच्या बाजूने आहे. खरं तर वेगळा निर्णय घेण्याची आवश्यकता मुख्यमंत्र्यांना नव्हती, परंतु मुख्यमंत्री महोदयांनी कमिटी नेमली, त्याच्यामध्ये किती बोजा आहे तो काढायला सांगितला. कारण एकदा आपण बोजा मान्य केला तर तो बोजा आपण दिला सुद्धा पाहिजे. नुसतं तोंडी बोलून शासन चालत नाही. कोणी येईल आणि सांगेल आम्ही असं करतो म्हणून, त्यांनी करून दाखवलं का? त्यांचं सुद्धा अडीच वर्ष राज्य होतं, काही नाही करू शकले. जी काय तुमची ग्रॅज्युएटी दिली, जी काय फॅमिली पेन्शन दिली, एवढंच नाही तर ज्या लोकांचं दुर्दैवी निधन झालेलं आहे त्यांना सुद्धा जुनी पेन्शन या सरकारने लागू केलेली आहे. कारण मी सुद्धा या खात्याचा, अर्थ खात्याचा राज्यमंत्री होतो, त्यावेळेला तुमच्यासाठी वन टाइम सेटलमेंटचं एक पॅकेज दिलेलं होतं, तोपर्यंत ते पॅकेज सुरू होतं. परंतु मुख्यमंत्र्यांनी हा कारभार स्वीकारल्यानंतर एक गोष्ट लक्षात घ्या की ज्यांचं दुर्दैवी निधन झालं त्यांना सुद्धा जुनी योजना मान्य केली. आता नवीन जुन्या योजनेमध्ये जो काय फरक आहे तो आपल्याला पुढच्या काळामध्ये तुम्ही आपलं जे शिष्टमंडळ असेल ते आपण शिष्टमंडळ घेऊन मुंबईला या, आपण निश्चितपणे याच्यावर करू. त्यानंतर आपला जो शिक्षकांचा प्रश्न आहे टप्पा अनुदानाचा, तर टप्पा अनुदान असं असतं की वीस टक्क्यावर काही लोक असतात, चाळीस टक्क्यावर जातात, साठ टक्क्यावर जातात, ऐंशी टक्क्यावर जातात. त्याच्यामुळे जसं सरकारी नोकऱ्यांचं स्पेस स्केल असतं तसं नाही आहे.